Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण आपला जो Co-ordinate Geometry हा लेसन इथे झालेला आहे आणि आपण डायरेक्टली सुरू करतो आहे तुमचा problem set seven. Problem set seven तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात प्रॉब्लेम सेट सेव्हनमध्ये फर्स्ट क्वेश्चनमध्ये choose the correct alternative answer for the following questions. म्हणजे तुम्हाला चार पर्याय नेहमीप्रमाणे एमसीक्यूज टाईप क्वेश्चन दिलेले आहे आणि हे चार पर्याय पाहून तुम्हाला काय करायचंय, प्रश्नाचं योग्य उत्तर इथे लिहायचं आहे. चला फटाफट बघूया ह्या प्रश्नांची उत्तरं. What is the form of coordinates of point on the x axis? X ॲक्सिसवरचे जे पॉइंट्स आहेत त्यांचे फॉर्म कसे असतात? मग तुम्हाला ऑलरेडी शिकवलंय की जर एखादा पॉइंट हा एक्स ॲक्सिसवरती असेल, एखादा पॉइंट हा एक्स ॲक्सिसवरती असेल, समजा टी पॉइंट आहे तो एक्स ॲक्सिसवरती आहे, याचा अर्थ त्याचा एक्स कॉर्डिनेट काहीतरी संख्या दिली असेल आणि त्याचा वाय कॉर्डिनेट काय असतो तुमचा झिरो. एक्स ॲक्सिसवर असेल म्हणजे त्याचा एक्स काहीतरी दिलेला असेल आणि वाय काय असतो तुमचा झिरो असतो. म्हणजे काय असणार आहे तुमचा, हा तुमचा ए झाला आणि हा तुमचा झिरो झाला. समजा ए आणि झिरो म्हणजे तुमचा ऑप्शन नंबर सी हे तुमचं आन्सर येणार आहे. म्हणजे जर पॉईंट हा एक्स ॲक्सिस वरती असेल तर त्याचा वाय कॉर्डिनेट झिरो असेल आणि पॉईंट हा वॅक वाय ॲक्सिस वरती असेल तर त्याचा एक्स कॉर्डिनेट काय येईल झिरो. हे झालं तुमचं एक्स साठी. एक्स साठी तुमचं ए झिरो येईल. मग तुम्हाला तेच उलटं विचारलं वाय साठी काय येईल रे, जर तो पॉईंट तुमचा वाय ॲक्सिस वरती असणार आहे तर तुमचा एक्स कॉर्डिनेट तिथे झिरो येणार आहे आणि झिरो ए. हा झाला एक्स, हा झाला वाय, हा झाला एक्स, एक्स हा झाला वाय. म्हणजे पॉईंट एक्स ॲक्सिस वरती असेल तर त्याचा वाय कॉर्डिनेट झिरो असतो. पॉईंट जर वाय ॲक्सिस वरती असेल तर त्याचा एक्स कॉर्डिनेट काय असतो तुमचा झिरो असतो. ठीक आहे. सो आपल्याला फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर इथे मिळालेला आहे. सो बाळांनो फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर आपल्याला इथे मिळालेला आहे हे any point on the line y is equal to x is the form of, म्हणजे वाय आणि एक्स दोघं सेम आहे म्हणजे काय असणार आहे सेम सेम असणार आहे. मग same same A A zero A A zero म्हणजे काय असणार आहे तुमचा ऑप्शन नंबर ए हे तुमचा आन्सर आहे. Y is equal to x म्हणजे त्याचे दोघांचे coordinate same zero zero. Okay. What is the equation of the x axis? X ॲक्सिससाठी equation काय असणार आहे? तुम्हाला साधी गोष्ट सांगते, ज्यावेळेस तुम्हाला एक्स ॲक्सिससाठी इक्वेशन येईल तुम्ही लिहायचं y is equal to zero. काय लिहायचं y is equal to zero. ज्यावेळेस तुम्हाला वाय ॲक्सिससाठी इक्वेशन येणार आहे तुम्ही लिहिणार आहात x is equal to zero. मग तुम्हाला एक्स ॲक्सिससाठी विचारलंय म्हणजे तुमचा आन्सर येणार आहे y is equal to zero. Okay. X axis असेल तर y is equal to zero घ्यायचं आणि वाय ॲक्सिस असेल तर x is equal to zero. In which quadrant does the point minus four and minus three?
मायनस फोर आणि मायनस थ्री शिकवलं ना तुम्हाला, हे सगळं डिटेलमध्ये समजावून सांगितलं. हा फर्स्टमध्ये प्लस प्लस, याच्यामध्ये मायनस मायनस, याच्यामध्ये मायनस प्लस आणि याच्यामध्ये प्लस मायनस असतो. हा फर्स्ट, सेकंड, थर्ड. मग त्यांनी मायनस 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 काय आहे तुमचा या थर्ड क्वाड्रंटमध्ये आहे, म्हणजे तुम्ही काय लिहिणार इथे आन्सर थर्ड क्वाड्रंटमध्ये आहे. त्यानंतर what is the nature of the line includes the points minus five five, six five, minus three five and zero five. आता आपण काय करूया, ही जी लाईन आहे ती ड्रॉ करून बघूया आणि मग हे चार पर्यायांपैकी कुठला आन्सर येतं ते बघूया इथे. आता हे जे पॉईंट्स आहेत ह्या पॉईंट्स आपल्याला क्वाड्रंट्समध्ये दाखवायचं. मग ती ओरिजिनमधून जाते का, ती एक्स ॲक्सिसमधून जाते का, पॅरल आहे वाय ॲक्सिसला आहे की काय आहे. मग आपण समजा हे नेहमीप्रमाणे असं काढून दाखव का घेतलेलं आहे, हे नेहमीप्रमाणे इथे काढून घेतलं, ठीक आहे. मग हां आपण अंदाजे काढूया, आपल्याला फक्त चार पर्यायांपैकी एक पर्याय टिक करायचा. हा तुमचा एक्स ॲक्सिस आहे, हा तुमचा वाय ॲक्सिस आहे. फटाफट रफ फिगर काढून घ्यायची. मग पहिला पॉईंट काय सांगितलं त्यांनी, मायनस फाय आणि फाय, म्हणजे पहिला आहे मायनस आणि प्लस. मायनस आणि प्लस हा जो पॉईंट आहे, मायनस आणि प्लस म्हणजे तुमचा हा पॉईंट जो आहे तो इथे येणार आहे, ठीक आहे, पहिला पॉईंट. त्यानंतर सिक्स आणि फाय म्हणजे हा प्लस प्लस आहे, हा पॉईंट येणार आहे तो पण इथे येणार आहे. समजा याला काहीतरी नाव देऊ, पी देऊ, याला क्यू देऊ, याला आर आणि याला एस, आपल्या मनाने नाव देऊ. हं, हा पी आला आणि हा काय आला तुमचा क्यू आला. त्यानंतर पुढचा आहे मायनस प्लस, परत मायनस प्लस, समजा आर आहे, हा पण तुमचा इथे आला, ठीक आहे. पुढे आहे एस, एस झिरो फाय, याचा एक्स क्वाड्रंट झिरो आहे म्हणजे हा पॉईंट कुठे येणार तुमचा वाय ॲक्सिसवरती, म्हणजे इथे कुठेतरी हा पॉईंट येणार आहे, त्याला नाव देऊया एक्स. मग ही जर लाईन आपण ड्रॉ केली, हां समजा इथे ड्रॉ करूया आपण हा पॉईंट, हे सगळे जे पॉईंट आहेत एकमेकांना जोडले का सरळ रेषेमध्ये आले तर काय येईल रे, पासेस थ्रू the origin नाही, हा ऑप्शन तर चुकीचा आहे. Parallel to the Y axis, Y ॲक्सिसला parallel का नाही, वाय ॲक्सिसला म्हणजे अशी उभी पाहिजे होती, नाही, म्हणजे हा ऑप्शन पण चुकलेला आहे. पॅरल टू एक्स ॲक्सिस, he ji line आहे जी काढली, हे पॉईंट्स आले ती एक्स ॲक्सिसला पॅरल आहे. पॅरल म्हणजे अशा दोन एकमेकांना न छेदणाऱ्या समांतर रेषा, याला आपण पॅरल लाईन्स म्हणत असतो. मग ही लाईन याला पॅरल आलेली आहे, म्हणजे आपला ऑप्शन काय आहे, ऑप्शन नंबर सी जे आहे ते इथे राईट आन्सर आहे. Clear everyone? ठीक आहे, let see the next question. मग आता यांनी काय सांगितलंय तुम्हाला, which of the points P Q R S T lies in the fourth quadrant. Fourth quadrant मध्ये कोणते चा याच्यामधले कुठले पॉईंट लाय करतील. मग आपण काय करूया, इथे काय करूया, एक फिगर ड्रॉ करून घेऊया, म्हणजे तुम्हाला एक्सप्लेनेशनला सोपं. रफ फिगर काढायची आहे म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार.
ही तुमची रफ फिगर आहे. ठीक आहे, हा एक्स ॲक्सिस आहे, हा तुमचा वाय ॲक्सिस आहे. पहिला पॉईंट काय आहे? पी मायनस वन आणि मायनस मायनस वन आणि मायनस वन दिलेला आहे. तुम्हाला ही सगळ्यांना फिगर माहिती आहे. प्लस प्लस लगेच काढून घ्यायची, मायनस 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 प्लस आणि प्लस मायनस. ठीक आहे, पहिला पॉईंट कुठे येणार आहे तुमचा? पी मायनस आणि प्लस आहे, म्हणजे पहिला जो पॉईंट येणार आहे तुमचा थर्ड क्वाड्रंटमध्ये, म्हणजे इथं आला. ठीक आहे, त्याच्यानंतर अंदाजे काढूया फटाफट आपण. त्यानंतर क्यू प्लस आणि मायनस आहे, इथे काय आहे? प्लस आणि हा मायनस. प्लस मायनसमध्ये कु-, कुठे येणार? हा पॉईंट इथे येणार आहे तुमचा. त्यानंतर आर प्लस मायनस, परत काय आहे? प्लस मायनस, म्हणजे हा पण कुठे येईल तुमचा? हा आर पण इथेच येणार आहे. ठीक आहे, फटाफट काढून घ्यायचं. त्यानंतर एस, एस मायनस मायनस आहे, मायनस मायनस म्हणजे हा थर्ड क्वाड्रंटमध्ये येणार आहे. आणि टी, अ, परत काय दिलं आहे? मायनस आणि प्लस, मग मायनस प्लसमध्ये म्हणजे हा वरती जाणार आहे. आणि प्रश्न काय विचारला त्यांना त्यांनी आपल्याला, आता आपण प्रश्न बघूया. Which of the points P lies in the fourth quadrant? Fourth क्वाड्रंटमध्ये कोणते आहे? आलं आपलं फोर्थ क्वाड्रंट हा आहे, हा फर्स्ट सेकंड थर्ड, आर आणि क्यू. आर आणि क्यू कुठे ऑप्शन आहे बघा, आर आणि क्यू, क्यू आणि R, option number B. Okay, so अशा पद्धतीने आपण, अ, प्रॉब्लेम सेट तुमचा जो सेवन आहे त्याच्यातले क्वेश्चन नंबर सिक्स, चारीचे चारी हे क्वेश्चन इथे क्लिअर केलेले आहे. Let's move to the next question. So student, हा आहे तुमचा next question problem, problem set सेवनमधला. Some points are shown in the figure seven point eleven. He figure तुम्हाला इथे दिलेली आहे आणि ही फिगर पाहून तुम्हाला काही प्रश्नांची इथे उत्तर द्यायचे आहे. अ, चार प्रश्न आहे, चारपैकी चार मार्क्स तुम्हाला मिळतील. खूप सिंपल क्वेश्चन आहे. पहिला क्वेश्चन काय आहे बघा, write the coordinates of the point Q आणि आर. तुम्हाला काय करायचं आहे, क्यू आणि आर याचे कॉर्डिनेट्स लिहायचे आहे. तर सगळ्यात पहिले आपण क्यू चे कॉर्डिनेट्स लिहूया. क्यू पॉईंट दिसतोय तुम्हाला, हा क्यू पॉईंट दिला, त्याचा एक्स कॉर्डिनेट काय आहे तुमचा, इथे पाहिजे तर काय करा तुम्ही असे dot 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 line काढून घ्या आणि हा त्याचा वाय कॉर्डिनेट, हा झाला त्याचा एक्स कॉर्डिनेट, हा झाला त्याचा वाय कॉर्डिनेट. मग एक्स कॉर्डिनेट काय आहे रे बाळांनो, मायनस टू, वाय कॉर्डिनेट काय आहे टू, म्हणजे क्यू चे एक्स कॉर्डिनेट आला मायनस टू आणि वाय कॉर्डिनेट आला प्लस टू, झालं सिंपल. त्यानंतर अजून कशाचा विचारला आहे तुम्हाला, आरचा विचारला आहे. मग आर बघा, आर कुठे दिसतोय तुम्हाला, आर हा इथे दिसतोय. मग आरचं पण तसंच पद्धतीने हा त्याचा एक्स कॉर्डिनेट आणि हा काय त्याचा झाला वाय कॉर्डिनेट. ठीक आहे, मग एक्स कॉर्डिनेट फोर झाला आणि वाय कॉर्डिनेट काय झाला तुमचा मायनस वन झाला. ठीक आहे, इकडनं ही लाईन ड्रॉ करून घ्यायची तुम्ही पेन्सिलच्या साहाय्याने, लक्षात येते तुमच्या. मग आता मग आपल्याला लिहायचं आहे आरचा एक्स कॉर्डिनेट आहे फोर आणि वाय कॉर्डिनेट आहे मायनस वन. झालं, पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे तुम्हाला मिळालेलं आहे. पुढे write the coordinates of the points T and M, same. आता पुढे आपल्याला दाखवायचं आहे तुमचं सेकंड टी आणि एम.
टी पॉईंटचे कॉर्डिनेट्स कुठले आहेत आणि पुढे एम पॉईंटचे कॉर्डिनेट्स कुठले आहेत ते दाखवायचे आहे. बघा टी, बघा टी दिसला तुम्हाला. या टीचा एक्स कॉर्डिनेट काय आला तुमचा हा वन आणि वाय कॉर्डिनेट काय आला तुमचा मायनस वन. म्हणजे याचा एक्स कॉर्डिनेट वन आणि माय वाय हा तुमचा एक्स कॉर्डिनेट असतो आणि हा उभा काय असतो वाय कॉर्डिनेट, म्हणजे हा वन आणि मायनस वन. याचं पण आन्सर आपल्याला मिळालं वन आणि मायनस वन. त्यानंतर एम बघा, एम कुठे दिसतोय तुम्हाला, हा एम आहे. मग हा जो एम आहे इथे मात्र हा या एम जो आहे तुमचा डायरेक्टली हा एक्स ऍक्सिस वरती आहे. इथे मात्र अडचण येणार आहे, इथे बरेच विद्यार्थी उत्तर चुकू शकतात. जर तुमचा पॉइंट एम हा एक्स ऍक्सिस वरती आहे म्हणजे त्याचा एक्स कॉर्डिनेट काय आहे तुमचा थ्री आहे, मग त्याचा वाय कॉर्डिनेट ऑब्विसली किती येणार आहे तुमचा झिरो येणार आहे. सो एमचा येणार आहे थ्री आणि झिरो. येते लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आपण बघूया आपला नेक्स्ट क्वेश्चन. हं I think तुम्हाला हे छानपैकी क्लिअर होतंय. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Which points lies in third quadrant? Third क्वाड्रंटमध्ये हा तुमचा फर्स्ट क्वाड्रंट, हा सेकंड आणि हा थर्ड क्वाड्रंट. थर्ड क्वाड्रंटमध्ये कुठला पॉईंट आहे? Point S. Third क्वाड्रंटमध्ये आहे आपला पॉईंट एस. मग इथे आन्सर लिहा तुम्ही पॉईंट एस. ओके. त्यानंतर which are the points whose x and y coordinates are equal? कोणाचे एक्स आणि वाय कॉर्डिनेट्स हे इक्वल असतात रे? तुमच्या या झिरोचे हा किंवा ओचे, ओ पॉईंटचे किंवा झिरो पॉईंटचे तुमचे एक्स आणि वाय कॉर्डिनेट काय असतात? Equal. The for the for the point O म्हणा किंवा zero, both x and y coordinates are equal. त्यांचे एक्स आणि वाय कॉर्डिनेट्स काय असतात तुमचे? इक्वल असतात. झालं, चार पैकी चार मार्क तुम्हाला इथे मिळालेले आहे. एवढा सोपा प्रश्न इथे आपण हा बघितलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने सेकंड क्वेश्चन पण झालेला आहे. Let's move to the next question. तो हा आहे तुमचा third question. Without plotting the points on the graph, state in which quadrant or on which axis do the following. तुम्हाला प्लॉट इथे करायचं नाही, ग्राफ नाही काढायचं, काहीच नाही करायचंय, पण तुम्हाला डायरेक्टली सांगायचं की हे जे पॉईंट्स आहे ते कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे. मग तुम्हाला मी सगळ्यांना सांगितलं काही करू नका, पण हे जे आहे हे लक्षात ठेवा. पहिल्या याच्यामध्ये प्लस प्लस असतो, हा पहिला क्वाड्रंट, हा दुसरा क्वाड्रंट, हा तुमचा थर्ड क्वाड्रंट आणि हा आहे फोर्थ क्वाड्रंट. याच्यामध्ये प्लस प्लस, त्याच्या अपोजिटमध्ये मायनस मायनस. इथे मा-, इथे काय असतं तुमचं मायनस आणि प्लस असतं आणि इथे मात्र प्लस आणि मायनस असतं. मग फटाफट सांगू शकतो. मग आता इथे काय आहे तुमचा, इथे आहे तुमचा प्लस आणि मायनस. प्लस मायनस कुठे रे, म्हणजे हा तुमचा येईल फोर्थ क्वाड्रंटमध्ये. झाला आन्सर. त्यानंतर दुसरं, इथे दोघंही मायनस आहे, मायनस मायनस काय असतात तुमच्या थर्ड क्वाड्रंटमध्ये, तुमच्या थर्ड क्वाड्रंटमध्ये असतात. त्यानंतर पुढे काय आहे तुमचं, पुढे आहे तुमचं मायनस आणि प्लस. मग आता मायनस आणि प्लस कुठे दिसतंय तुम्हाला बघा, हे मायनस आणि प्लस म्हणजे कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे, हे आहे तुमचं सेकंड क्वाड्रंटमध्ये. ओके, त्यानंतर पुढे परत काय दिले तुम्हाला, मायनस आणि प्लसच दिलेलं आहे. परत बघा मायनस आणि प्लस कुठे आहे तुमचं, सेकंड क्वाड्रंटमध्ये.
ठीक आहे. त्यानंतर आता मात्र तुमचा इथे प्रश्न चुकू शकतो झिरो आणि मायनस थ्री. याचा अर्थ काय होतो बाळांनो, याचा एक्स क्वाड्रंट हा झिरो आहे आणि वाय क्वाड्रंट काय आहे तुमचा मायनस थ्री. ज्यावेळेस ज्या, ज्याचा एक्स क्वाड्रंट झिरो असतो आणि वाय क्वाड्रंट काहीतरी दिलेला असेल, याचा अर्थ हा मायनस थ्री पॉईंट कुठे आहे तुमचा, ऑन वाय ॲक्सिस. कशावरती आहे हा बिंदूच तुमचा डायरेक्टली वाय ॲक्सिस वरती आहे. आलं लक्षात? झिरो जेव्हा एक्स क्वाड्रंट असेल तर तो पॉईंट तुमचा वाय ॲक्सिस वरती असतो. त्याच्या अपोजिट तुम्हाला सिक्स नंबरला दिलेला आहे, याचा एक्स क्वाड्रंट मायनस सिक्स दिलेला आहे आणि वाय क्वाड्रंट काय दिलेला आहे तुम्हाला, झिरो दिलेला आहे. ज्यावेळेस वाय क्वाड्रंट झिरो असतो आणि एक्स क्वाड्रंट काहीतरी दिलेला आहे त्यावेळेस तुमचा तो पॉईंट असतो एक्स ॲक्सिस वरती. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुमचा हा Problem Set seven मधला question number one two three आपण इथे छानपैकी क्लिअर केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहोत आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.